नर्मदे हर. सटकत
हा.
हा, सगळ्याकडेच मी आता.
नुसतं बाहेरच बसून.
नानी सटकली होती.
हा, म्हणजे खाल्लंच गेले, आंघोळ बिंघोळ करून
हा
त्याचे दंड.
मला दंड दंड झाले गेले होते, घसरले होते थोडे.
हा का? थोडी नाही का सर आता?
थोडी नाही, पाणी लय आहे संदीप.
हा हा
मया म्हणे आता जाय वर लवकर कर.
कोरड्या पायरीवर बसून आपण मध्ये आंघोळी नाही करायच्या, बाहेरूनच घ्यायचं.
तसं सकाळचे पहाटेचे 5:20 झालेत आणि आपण घाटावर चाललो आज स्नानासाठी. नर्मदे हर.
नमो नारायण.
नर्मदे.
किती वाजे? नर्मदे.
जेव्हा असं नवीन घाटावर जातो तेव्हा थोडी काळजी घेतली पाहिजे, कारण इतकं शेवाळ झालं असतं काय काय पायऱ्यांना की 2-3 वेळा आत्तापर्यंत असं घडले का काही जणांचे पाय सटकले. त्याच्यामुळं अशा वेळी काळजी घ्यायची. नर्मदे हर. सकाळचे 6 वाजले तर आता आपण बुधनी या ठिकाणून निघतोय. सोबत सर्वजण आहेतच. सकाळचे 6:20 झाले आहेत आणि आपण बुधनी ह्या गावातल्या राम मंदिरातून बाहेर निघून आता पुढ्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. सोबत गुजरातची एक परिक्रमा असो आज आपल्यासोबत. नर्मदे
नर्मदे.
नर्मदे हर. 6:45 वाजले तर थंडी आज बिलकुल नाही आहे आणि एका छोट्याशा जंगलातून पायवाटेने प्रवास चालू आहे. परिक्रमेचा आजचा आपला 53वा दिवस. जंगलाच्या बाहेर पडलोय आता आपण.
नर्मदे हर. आगे कौन सा गाव आहे का? जामुनिया. तर जामुनियाच्या गावाच्या दिशेने निघालोय आपण. एका दादांचा प्रश्न आहे का <clears throat> रस्त्याने मार्ग दाखवणारे फलक नसतात का? तर असतेत, बऱ्याच ठिकाणी असतात, पण काही ठिकाणं असे राहते का जिकडं जे हे अनुभवाचा विषय असतो, म्हणजे ज्यांनी पहिल्यांदा परिक्रमा केलेल्या आता त्यांना थोडेसे कमी अंतराचे रस्ते माहीत राहते, ज्याला आपण शॉर्टकट म्हणतो. तर त्या ठिकाणी फलक नसतात असे. त्याच्यामुळं आता ज्या रस्त्याने चाललो इकडं पण फलक नाही येत.
यमुना तडी.
त्रिभुवन पाडा त्रिभुवन पाडा त्रिभुवन पाडा, अरे तू काय बासा करलो नी माझिया बाळा.
चला जाऊ आता आपण. काही वेळाच्या प्रवासानंतर पुन्हा एकदा सिमेंट रस्ता लागलाय. जमानिया नावाचं गाव आहे. नर्मदे हा.
बरं बरं, मी लावतो तिकडे, मला कुठे घेऊ दे, मग मी दाबून धरतो त्याला. बरोबर.
हा बरोबर.
चला माऊली, चला. एका मागे एक चला.
चालेल हो बाबा, कुठं ती बॅग गुतली.
चौका जाऊ, पायाला लागेल त्यांनी तार. थांबा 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 थांबा, एक मिनिट आहे. ही तार तार तार.
हा, तू तर चालू नका.
बापाला पायाला काठे.
हा, मी जाऊ का?
जाऊ ना, जाऊ जाऊ जाऊया माऊलींना, जाऊ माऊली, जाऊ तुम्ही.
शेताचा पायवाटीच्या रस्त्याने प्रवास चालू आहे. थोडं पुढं आल्यावर असा ओढा लागलाय आणि इकडून उतरायला थोडी आता निसरडी वाट होती. पण सगळेजण आलेत पद्धतशीर आणि आपण इकडे नर्मदे हर. पण चला, शेवाड्यातून जायला एक मस्त अशी सिस्टम केली आहे. गोण्याचा पूल आहे मस्त. नाणे जमत आहे का बुटानी?
तो बुटाने आता दररोज टाकायचे, घालायचे, बंद बांधायचे.
एक नंबर, एक नंबर.
मग तसेच राहून द्यायचे ते, मग काढायचेच नाही.
नाही का बुटा का?
हा, जो प्रवास आहे तो एकदम काठाच्या जवळून चाललाय मैयाच्या. नर्मदे हर.
राजा पंढरीचा कानडा.
राजा पंढरीचा.
इकडं हे वानर आहे ना, तकलीफ देता येतं हे शेतकऱ्यांना, तर ते हाणायचं काम चालू आहे. सकाळचे 7:45 वाजले तर बोरं खाल्ले एक दोन आणि इथं आश्रम आलाय आता. 8 वाजल्यात, आपण आश्रमातून निघतोय. पुन्हा एकदा आता मेन रोड लागलाय आपल्याला. बगबाडा नावाचं गाव लागलं वाटतंय. शहागंज 11 किलोमीटर. बसायचंय का? थोडा आराम करू.
नर्मदे हा.
नर्मदे हर. 9 वाजल्यात, 9. परत पुढे प्रवासाला आता निघालो, थोडा आराम करून. बराच वेळ झाला आता आपण आहे ना डांबरी रस्त्याने चालवतोय. 10 वाजलेत. ह्या बाजूला बी डोंगर येत आणि इकडून बी डोंगर आहे. आणि इथून पुढं काय अंतर गेल्यावर आपल्याला बांद्रा भान घाट लागणार आहे. मग याच्या आपण एकदम जवळ पोहोचतोय एखादा 1.5 किलोमीटर गेल्यानंतर.
नर्मदे हर. ओम श्री हरी भार्गव ऋषी सेवा आश्रम बांद्राभान सदाव्रत. सदाव्रत म्हणजे कोरडा शेत आपल्या भाषेत. ते सगळं साहित्य देतात स्वयंपाकाचं, आपण आपल्या हाताने करून खायचं. परंतु आता आपले सगळेजण पुढे गेले तर आपण पण तिकडे निघतोय त्यांच्यासोबतच. बांद्रा भानमध्ये पोहोचलोय. अजून काही कमेंट अशा होत्या का आश्रमात राहायचे, काही खायचे, म्हणजे भोजनाचे आणि विश्रामाचे काही पैसे असतात का? तर सगळ्यात पहिली गोष्ट काही सेवा आहे, तिथं कोणत्याही प्रकारचे आर्थिक व्यवहार म्हणजे परिक्रमावासी करीत नाहीत. इथून अजून अन्नक्षेत्र जहानपूर 1 किलोमीटर आहे. समोरचं जे नदी आहे ती मैया आहे आणि समोरच्या याच्या पलीकडच्या बाजूला हे बांद्राभान म्हणून गाव आहे. समोरच्या बाजूला तवा नदी आहे आणि इथं दोन्ही नद्यांचा संगम आहे त्या पुढच्या बाजूला. तर आता आपण संगमावरती आलोय इथं बांद्राभान या ठिकाणी.
आम्ही तिकडच येतो.
बघितलं ना राम मंदिर सकाळी?
राम मंदिरातच येत होतो, पण मग काय झालं का ते महाराजांनी बोलून घेतलं आम्हाला, मग ठहरो इधर, मग ठहर गए हम.
बाबाजी, आप कहाँ छोड़ के गए थे?
मैं छोड़ के नहीं गया था.
अरे बाबाजी इथं इंदूरचे. काल आम्ही सोबत प्रवास केला बराच वेळ, पण नेमका ऐन वेळी आमची हुकाचूक झालती. ते आता भेटले इथं बांद्रा भान या गावात. आता आपण इथून निघतोय. तवा नदी आणि मैयाचा संगम होता इथे. 11 वाजलेत. तवा आणि मैयाच्या संगमावर आपण बराच वेळ थांबून आता पुढल्या प्रवासाला निघलोय. थोडंच चाललंय, लगेच कमलापती आश्रम आलाय. बघू आता थांबते की इकडे पुढे जाते. कमलापती आश्रम. दुपारच्या विश्रामसाठी थांबतो इथे आपण. तर आपण आश्रमात थांबलोय कारण कालच्या रस्त्याला खूप धूळ होती, कपडे मळाले सगळं, आणि इथं पाणी पण आहे, सगळं व्यवस्थित वाळायला जागा आहे. त्याच्यामुळं ह्या आश्रमामध्ये आपण थांबलोय आता.
दुपारी जेव्हा आपण आश्रमात जातोय तेव्हा शे काम झालं पाहिजे, थोडा आराम झाला पाहिजे. पण सगळेजण काय करीत आहेत, बाबा बातम्या बघत आहेत, हे बाबांचं काहीतरी चाललंय, यांचा घरी फोन चालू आहे, त्यांचा आराम चाललाय, यांचं काहीतरी महत्त्वाचं चाललंय आणि हे बी आराम करतात मस्त. फक्त आता मी पण थोडा आराम करीतो. नर्मदे हर. चला भोजन की हरिहर. या ठिकाणी आता आपण भोजन प्रसादीसाठी जातोय.
नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे.
1:30 वाजलाय, कपडे पण वाळलेत आता. बघू आता निघायचंय का थांबायचंय.
मोबाईल नंबर वही है.
शिवाजी काळे.
Father's name Shivaji.
हा, फादर्स नेम. 1:45 वाजलेत, आपण आश्रमाच्या बाहेर पडलोय. जहानपुरा गावातून चाललोय आपण. नर्मदे शहागंज तिथून 5 किलोमीटर.
दो हो गए हम पहचान में, हमें पल्लीदान मिले तो हमारे भी दो हो गए।
नहीं वाह, हाँ आपकी परिक्रमा हो गई है.
दो हो गए.
अरे नर्मदे हर. कहाँ आगे जा रहे हैं?
हाँ.
अभी कौन सा गांव आएगा?
ये शाहगंज आ रही है.
शाहगंज.
हाँ?
<laughs> नहीं, मैं पहली बार हूँ.
अच्छा.
लेकिन अच्छा लगा मिलके.
हाँ.
नर्मदे हर. बाबा रस्त्याने चालता चालता थांबलेत, मला म्हणले का तुम्हाला बघितलं आणि वाटतं कुठतरी दुसरी परिक्रमा आहे का? तर नाही. नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर.
सही चीज है.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. हिराणी गाव आहे. तर जागोजागी अशी व्यवस्था केलेली असते, ठराविक अंतर गेलं का आश्रम असतोय थोडं आराम करण्यासाठी.
नर्मदे हर. शहागंज म्हणून इथून आपण प्रवास करीतोय. इथं हे जे कमळाचं फुल दिसतं, ह्या चौकातून आता आपल्याला उजव्या बाजूला वळायचंय. नर्मदे हर. शहागंजवरून निघल्यापासून पूर्ण रस्ता असाच आहे बरं का, सिमेंटाचा. डोंगर किंवा झाडे असं काही नाही आहे.
विश्राम गृह में जाके आराम कर लीजिए.
आता इकडे इंदोरचे बाबा आहेत आणि तिकडे नाशिकचे बाबा आहेत. हे दोनों भी मिक्स बात कर रहे, कुछ मराठी बोल रहे, काही हिंदी बोलू राहिले. मला पण कळा ना. हे बाबाजी मराठी बोलताय थोडी थोडी.
तुम्हाला कळतं की नाही?
कळते, कळते बाबाजी. आणि बाबा, तुम्हाला हिंदी बोला.
मैं
हिंदी शिकले ना तुम्ही?
मैं हिंदी मिलता है ना, आता है ना हमको.
आता है ना?
हाँ.
तो क्या?
डंडा कमंडलू लेके बिछाना है हमारे पीठ पे, चल रहे हम. अभी अभी ना आश्रम नजदीक आ गया है. अभी आश्रम में जाके विश्राम करने वाले हैं हम लोग.
बाबाजी कैसे बोल रही? मराठी में बोला तुम्ही.
मला नाही येत.
अरे, <laughs> तर थोडा मजाकचा भाग आहे. बोला नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
4:15 वाजले, बनेटा गावात आलोय. बघू आता इकडं आश्रम आहे का. नर्मदे हर. तर आता आपण आश्रमाच्या जवळ पोहोचलोय. गंगेश्वर महादेव मंदिर ह्या बाजूला आहे, तिकडे जायचं आपल्याला. ओके, नर्मदे हर. 4:30 वाजल्यात, आपण आश्रमात पोहोचलोय बनेटा इथं श्रीराम मंदिरात. बुधनी येथून इथपर्यंत येईपर्यंत एक 26-27 किलोमीटरचा प्रवास झाला आहे आज. बाबाजी आणि मयाजी पाठीमागे आहेत आणखी. नर्मदे हर.
बनाएंगे.
मैया जी आए हमारे साथ, तीन लेडीज है तो बना देंगे.
लेडीज नहीं, लेडीज यहाँ नहीं रहने देते.
तो कहाँ जाए का?
वो पीछे गांव में जाओ.
कितना दूरी पे है?
ये 1-1.5 किलोमीटर.
तर ह्या आश्रमात महिलांसाठीची व्यवस्था नाही आहे, त्याच्यामुळं आता आपल्याला इथून निघून पुढल्या प्रवासाला जावं लागते, म्हणजे पुढं अजून 2-3 किलोमीटर, कारण आपल्यासोबत मैया आता. आश्रमाचे काहीतरी नियम असतील त्याच्यामुळे इकडे त्यांच्या महिलांसाठी कोणालाच इकडे प्रवेश नाही. नर्मदे हर. 5:30 वाजल्यात. सुडानिया ह्या गावामध्ये आपण आता जातो इकडं, कारण अंतर बरंच झालंय आज. हा, जनावरं घरी चाललेत आणि आम्ही पण आमच्या मुक्कामाला चाललोय. आज बराच वेळ झाला. बाबा सोबत आहेत. बाबा गाव कोणतं?
आमोदा,
म्हणजे एक जिल्हा,
तालुका जिल्हा जळगाव.
बाबा जळगावचे. बाबा मला थोडी थोडी खानदेशी भाषा शिकू राहिले. खानदेशीच ना?
हो, खानदेशी.
खावणी हात म्हणजे खायचा हात, उजा हात,
जेवणात
जेवणी हात, जेवणी हात. तर चला परिक्रमेत थोडं नामस्मरणाबरोबर थोडंसं बुद्धीत भर टाकायचं काम झालंय थोडं थोडं, बघू. श्री सिद्धी विनायक गणेश मंदिर संत आश्रम सुडानिया, इथं सदाव्रत उपलब्ध आहे. बघू आता काय होतंय नेमकं. नर्मदे हर आश्रमात पोहोचलोय आपण. नर्मदे हर. ओके,
गोल वाला है।
बड़ा डब्बा है, डब्बा बेड़ा है क्या?
हाँ?
ढूंढ रहे, डब्बा ही ढूंढ रहे हैं ना हम.
जाकर वाला है ना, ऊपर पड़ा एक.
हाँ? ये ध्यान में से उतर गया है।
<laughs>
ये
है ना? ओके,
मैं रख देता हूँ, मैं ध्यान में से उतर जाता है।
अभी हो जाएगा. अरे बाबा, ठीक है.
इतना तो हो जाएगा।
बघा एवढं भागेल का एवढ्या माणसाला?
किती 15 माणसं आहे ना आपण.
हो,
10 है ना?
थोडा जादा ठेवा म्हणजे.
डालो डालो.
तर आज सदाव्रत आहे आणि खिचडी लावायची आहे. हे बाबाजी इथले आश्रमातले, त्यांनी सगळं मटेरियल दिलंय. तर बाबाजींनी हे जे बाबाजी इथं यांनी हे तिक्कड बनवले इथं. हे काय गेहूं के रहते हैं क्या?
हाँ, गेहूं काटे के।
गेहूं क्या कैसे बनाते हैं बताओ अभी.
पट्टे पट्टे ते असं रोटी असते.
ते काय त्याच्यामध्ये ठेवतील आर पाडला का?
हाँ का देखते हैं.
ते आर पाडला का त्याच्यामध्ये ठेवतील ना, मग आई असे उलटे पाडले की आपल्या काय बुजीला असे.
चले.
पाणी आहे का?
तर हे तिक्कड बनवायसाठी इकडं यांनी असा जाळ केलाय. गौरी आता आणि बाबाजी जाळ लावून राहिलेत. इकडं तिक्कड बनवायचं काम चाललंय आणि इकडं आपला भात. इकडं पूजाची तयारी झाली आहे.
हे कुठे?
तर आजचा हा परिसर आहे मंदिराचा, जिकडं आज आपण मुक्कामाला थांबतोय. सीताराम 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 सीताराम.